सगळी सगळी काढा. चला, आरटीओला फोन लावायचं, गाडी घेऊन या तुम्ही. अजिबात ठेवायचं नाही गाडी एक बी. हो, आजच्या दिवसाचं काय? आजच्या दिवसाचं काय? लय दिवसापासून गाडी लागली. हा, मग त्यांना कळत नाही का कुठे गाडी लावायची, काय लावायचे? हा.
हे दुकान इकडे लाव तुझं. हे गाड्या काढायला लाव आणि तुझं दुकान इकडे लाव. अर्ध्या तासात दुकान तुझं शिफ्ट झालं पाहिजे. तेरा भी उठा के उधर लगा. चल, इधर नहीं आने का ये इसके अंदर. ते गाड्या काढ त्याच्या, त्या तिथल्या गाड्या काढायला लाव सगळ्या आणि हे तू तिकडे लाव पहिले. चल, नंतर गिरायक पाहिजे. हे सगळ्या गाड्या इथं काढ. तुझं दुकान इकडे येऊ दे. हे रस्ता सगळा मोकळा पाहिजे. हा, तिकडे घे, याला इथं घेऊ दे, म्हणजे हा रस्ता मोकळा होईल आम्हाला. हे बघ, इथं लागतात गाड्या याच्या. बघा, इथून काढल्या मी आता चार गाड्या. हा, इकडून इकडे लाव. इकडे काय आम्हाला अडचण नाही. हे रस्ता आमचा जायचा मोकळा पाहिजे आम्हाला. इथलं TVS शोरूमचं हे जे काही वॉशिंग सेंटर आहे, त्यांचं सर्व्हिस सेंटर आहे, इथून पूर्ण आमच्या या काळभोर नगरला सगळ्या गाड्या लागायच्या. आज या सगळ्या गाड्या आहेत ना, एकही गाडी तुम्हाला इथं दिसणार नाही. जी ॲक्शन मी आज या ठिकाणी घेतली, ज्या पद्धतीने यांच्या गाड्या इथून सगळ्या बाहेर काढल्या, या सगळ्या लोकांना आतमध्ये जाऊन त्यांचा जो कार्यक्रम ज्या पद्धतीने करायचा त्या पद्धतीने केला. आणि आज आता दिवसभर हे सगळं पूर्णपणे इथलं पार्किंग जे आहे काळभोर नगरचं, काळभोर नगरमध्ये आतमध्ये येणाऱ्या एंट्रीचं हे संपूर्ण पार्किंग या इथलं क्लिअर करून घेतलेलं आहे. कारण या इथं आम्हाला आतमध्ये दुतर्फा या बाजूला हे गाड्या लावायचे आणि त्याच्यामुळं अजिबात आमच्या कुठल्याही गाड्या या आतमध्ये जात नव्हत्या. म्हणून हा आज आम्हाला प्रयोग करावा लागला, कारण त्याशिवाय हे जागेवर येणार नव्हते. म्हणून हे पार्किंग आज अशा पद्धतीनं आम्ही आमच्या काळभोर नगरच्या एंट्रीमधलं पार्किंगमधून या काळभोर नगरच्या लोकांची सुटका करून घेतली आहे.